आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मंचर ग्रामपंचायतचे माजी लोकनियुक्त सरपंच श्री दत्ताभाऊ गांजाळे यांच्यावर ज्या ग्रामपंचायतीवर त्यांनी 5 वर्ष यशस्वीरित्या कार्यकाळ पूर्ण केला, त्याच ग्रामपंचायतची नगरपंचायत झाल्यानंतर त्यांच्यावर नगरपंचायत दारामध्ये आमरण उपोषणाकरिता बसण्याची वेळ आली आहे. दिनांक 13 मे रोजी सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी दत्ताभाऊ गांजाळे यांनी नगरपंचायत कार्यालय मंचरच्याच मुख्य प्रवेशद्वारावर आपले उपोषण सुरू केले आहे. त्यांचे मुख्य प्रवेशद्वारावर उपोषण करण्याचं कारण तसंच आहे. नगरपंचायत यांनी त्यांना स्टेज परवाना नाकारला, तसेच त्यांना उपोषण करा किंवा नका करू अशा स्वरूपाची लेखी पत्र सुद्धा दिले नाही. त्यांना उपोषणाची कल्पना देऊन सुद्धा नगरपंचायत कार्यालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोविंद जाधव हे सुट्टीवर निघून गेलेले आहेत. सरपंच दत्ता गांजाळे यांनी नगरपंचायतचे सीईओ व ठेकेदार दोघांमध्ये जे संगनमत सुरू आहे व अनागोंदी कारभार सुरू आहे, या संदर्भात उपोषण सुरू केलेल्या संदर्भात तेज तुफान न्यूज तर्फे खुलासा घेण्यासाठी संपर्क केला असता त्यांचा फोन सुद्धा स्विच ऑफ येत होता. परंतु यशस्वीरित्या 5 वर्ष कार्यकाळ पूर्ण केलेले सरपंच दत्ता गांजाळे यांच्यावर नगरपंचायतच्या मुख्य प्रवेशद्वारावर बसून उपोषण करण्याची वेळ नामुष्की मुख्य कार्यकारी अधिकारीमुळे यावी यासारखी दुसरी लाजीरवाणी बाब नाही, अशी चर्चा मंचरचे नागरिक करीत आहेत. चला तर मग तेज तुफान न्यूजने माजी सरपंच दत्ता गांजाळे यांच्याशी केलेली बातचीत ऐकूया. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, मंचर, आंबेगाव, पुणे.
सरपंच साहेब, गांजाळे साहेब, आज तुम्ही मंचर नगरपंचायतमध्ये अनागोंदी कारभार आहे किंवा तो ठेकेदाराला दाखवला आहे. या संदर्भात तुम्ही हा मुद्दा घेऊन तिथे उपोषण सुरू केलं आहे. नेमकं काय सांगता?
त्यांनी रीतसर छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपोषणाची परवानगी मागितली होती. त्यासाठी मी यांना वेळोवेळी पत्रव्यवहारही केला होता, कलेक्टर साहेबांनाही केलाय. पण जे काही छत्रपती शिवाजी महाराज चौकात मंडप असेल, स्टेज असेल किंवा स्पीकर परवान्यासाठी मी यांना अर्ज केला होता. पण मला त्यांनी जाणून बुजून मला परवाना न दिल्यामुळे शेवटी माझ्या पुढे पर्याय नसल्यामुळे मी आज नगरपंचायतच्या दारात उपोषण सुरू केलेलं आहे.
नेमकं जे आमरण उपोषण आहे की उपोषण आहे?
नाही नाही, आमरण उपोषण आहे. याचा पत्रव्यवहार मी जानेवारीपासून करतो वेळोवेळी. वेळोवेळी प्रशासनाला वेळ दिला होता काही सुधारणा करण्याच्या, पण त्या सुधारणा झाल्या नाही. त्यामुळे शेवटी मनसरकरांच्या हितासाठी हा लढा द्यावा लागतो.
नगरपंचायतीचे जे सीईओ आहे ते सुट्टीवर आहे, त्यांचा फोन पण स्विच ऑफ लागतो. नेमकं काय कारण, काय सांगा?
ऍक्च्युअली मी पहिली 10 तारीख दिली होती, पण मला संबंधित अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की 10, 11, 12 आम्हाला सुट्टी असल्यामुळे ऍडिशनल कलेक्टर वगैरे असतील किंवा कोणी असतील त्यांना इकडे येता यायचं नाही सुट्टीची असल्यामुळे. त्यामुळे हे उपोषण 13 तारखेला करावं अशी विनंती त्यांनीच केली होती आणि त्याच्यावर त्यांनी सुट्टी घेतली असेल तर काय मनसरकर समजून घेतील.
आपण एक कार्य कर्तृत्ववान आणि सक्षम सरपंच होता नगरपंचायत, परंतु नगर ग्रामपंचायतची, मंचर ग्रामपंचायतची, परंतु आता मंचर नगरपंचायत झाल्यानंतर तुम्हाला आज तुमच्यावर आंदोलन करायची वेळ आहे. वेळोवेळी आपण विविध मुद्दे उचलत आहात, उचलत आहात.
नाही, खरं तर लवकर सुरू करायचं होतं, पण थोडा उशीर झाला.
तुमच्यासारख्या मंचरकरांच्या विकासासाठी जाणाऱ्या सरपंचांना एक वेळ आलेली आहे की ज्या ग्रामपंचायतीत तुम्ही सरपंच होता त्याच ग्रामपंचायतच्या दारामध्ये नगरपंचायत झाल्यानंतर तुम्हाला लोकांच्या हितासाठी किंवा जे काही नगरपंचायत अनाबंदी कारभार आहे त्यासाठी उपोषणाला बसायची वेळ आली.
नाही, शेवटी कसं आहे, आपण जर ज्यावेळेस समाज हितासाठी कामं करतो त्यावेळेस कुठल्याही गोष्टीला सामोरे जायची आपली तयारी पाहिजे. आणि अनेक काही काही उदाहरणं आहेत. आता आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या काही चुकीच्या नाही आहेत. कालही तुम्ही बघितलं असेल, बीएमसीने एका ठेकेदाराला काम लेट केलं म्हणून, फक्त गल्डर नव्हते टाकले म्हणून 1 कोटी रुपयाचा दंड केला. आणि मग बीएमसीला वेगळा रूल आणि मंचर नगरपंचायतला वेगळा रूल आहे का, हे काय उमजत नाही आमच्यासारख्या.
सीईओ आणि हे जे ठेकेदार आहे, दोघांचं संलग्न होत आहे असं वाटतं?
100% पार्टनर आहेत ते एकमेकाचे.
किती काम असतील साधारण दोघांमध्ये?
110 कोटीचे टेंडर निविदा झालेले आहेत आणि याच्यावर किती कोटीचा भ्रष्टाचार असेल बघा. माझा स्पष्ट आरोप आहे, कमीत कमी 30 कोटीचा यांनी उघड भ्रष्टाचार केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.